घरात वादावादी करणं, घरातलं ते वातावरण बिघडवणं आवडत नाही.
डॉक्टर मुलाने आहे मी.
पण ह्या गोष्टींची किंमत आमच्या बायकोला नाही.
अहो, ही डॉक्टर पदवी काही सहजासहजी मिळालेली नाही, अतोनात कष्ट करावं लागतं.
तिला नऊ मासा सगळ्या अशा गोष्टी भेटल्या ना.
त्याची तर जा किंमत नाही हो.
इतकंच नाही, हे एम बी बी एस पदवी मिळवण्यासाठी आमच्या आई वडिलांचं स्वप्न होतं की मुलग्यानं डॉक्टर बनावं
किंमत नाही. तुमचं मन तेवढं बायका पण देऊ नका आणि वाईट व्यसनाधीन होऊ नका, एवढं लक्षात.
आणि त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय. परंतु आमच्या आई वडिलांचे फार त्याग आहे. आमची असणारी जमीन त्या
जरी झालं तरी मी त्या वाटेला कधी जाणार नाही.
हां,
सुभानराव पाटलाकडे गहाण ठेवली
कारण मी माझ्या दाजीला बघितलं.
हो.
आणि आम्हाला त्यांनी
जसं मला ह्या गोष्टीची चीड आहे ना, घरात
हो.
डॉक्टर पदवी भेटवून दिली.
येऊन वादावादी करणं, तशी त्या गोष्टीची चीड आहे.
परंतु त्या सुभानराव पाटलाने आमची जमीन हडप केली
हो. हो.
आठ सात दिवस दाजी जर झोपला ना एकदा, पाच सहा पाच सहा दिवस हातरून तेवढा जायचा सकाळ
आणि त्या चिंतेने आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले. कारण सुभानराव पाटील म्हणजे अति भयंकर माणूस आहे.
आंघोळ करायचा, जेवायचा, परत झोपायचा. लोळ.
आमची जमीन हडप केली आणि आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले.
त्यांनी त्यांनी कधी असं कष्ट केलं
असो, कधी ना कधी वेळ येईल, त्यावेळी त्यांच्याकडे पाहून घेऊ.
त्यांचं पण बरोबर आहे म्हणा. त्यांनी विचार केला की आपल्याला पण नाही.
काय कोण आपल्याकडे मागत
ठीक आहे. आता छोटासा दवाखाना आहे आणि अतिशय सुंदर चालला आहे.
पण आई झिजली, झिजली नुसती पोरांसाठी.
पेशंट भरपूर असतात, त्यामुळे टेन्शन नाही.
नवरा होता तेव्हा पण असंच.
पण सुभानराव पाटील आमच्या डोक्यातून जात नाही, कारण नीच माणूस आहे.
नवऱ्याला झिजली, आई बापाच्या झिजली आणि परत भावासाठी झिजली, तुमच्या वडिलासाठी, आता ना बाच्यासाठी झिजली.
कधी आमची जमीन आम्हाला मिळेल असं मला झालं आहे.
नाही, मी भावात
हरकत नाही, पाहू, योगायोग
हां.
पण आता चार दिवस कुठं सुखानं आलो, तेवढ्यात आमच्या बायकोनं
आहे, कधी ना कधी ते जमीन आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. चला जाऊ आपण.
गावालाच आहे ते.
माझ्या कसं तरी वाटायला लागलं तिनं माझ्यापाशी.
हां.
ती सुद्धा कशाला आलती की माझी पोरांना सांभाळायला तिला आणली.
आणली.
ती पण बायकोनं सांगितलं होतं आण.
हम्म.
पोरं सांभाळणाऱ्याच आईला तिनं भावात की आईला म्हटलं चला
खूप वेळ झाला आहे, घरी गेलं पाहिजे. आई बाबा वाट बघत असतात.
जाऊ दे आपल्या गावाला
चला आपली तू गावाला राहा. तिच्या मला पण नाही असं आम्ही दुसऱ्याच
हो.
तिकडं कमीत कमी सहा पाच सहा महिन्यात होतं, दोन दिवस तेवढंच आपलं गोडवानी बोलताय चालताय तेवढं इकडं जवळ नको.
वा, बड्डेच्या निमित्त काय फार मोठी पार्टी झाली. माझे मित्रमंडळी एन्जॉय केली, दारू पिली, मटण खाल्लं, एन्जॉय करून माझे मित्रमंडळी मला इथं सोडून गेले. त्याची म्हण आहे, हात वाला तर मैत्र भला. आपल्या खिशात काय नसेल तर आपल्या सोबत कोण नाही. खिशात मनी असेल तर फार मित्रमंडळी आपल्या सोबत गोंडा होतील. भरपूर पिलोय, एन्जॉय केले. आपण वाड्यावरती आता जावं म्हणजे झालं, पण वाड्यावर जायचं नाही, नको. आबासाहेबांना जर ही गोष्ट कळली
माझं कसं मला पंधरा पंधरा याला पंधरा आठ तासात आठ तास करून आपण अर्धा तासाला थांब.
तर आबासाहेब मला फाशाच्या तख्त्यावर चढवतील. मग आपण मळ्याच्या वाटेनं मधल्या रस्त्यानं आपण जावं आणि मळ्यामध्ये विश्रांती करावं म्हणजे झालं.
आता सिक्युरिटी आमची आहे.
येतो मी.
एक एक पाच सहा पाच सहा किलोमीटर ती त्या कंपनी सुपरवायझर
वा,
तिकडं जाय.
तुम्हाला अजून बरेच बरेच दिवस केलं पाहिजे तुम्हाला.
मळ्याच्या वाटेने तर आलो,
ते करायचं करतोय, अजून करतोय का?
पण ह्या भयान वस्तीत आणि भयान झाडीमध्ये कोण देखील नाही, पण एक सुंदरस पाखरू दिसतंय मला.
आपल्याला थोडं काहीतरी बघितलं पाहिजे नवीन. माझ्या नादानं पोरी जात पोराचा पण होता त्याला पण आता काय त्या गोष्टीमुळे काय व्हायचं, मी घरात जास्त नसायचो, घरात मी नसायचो.
हे पाखरू कोण आहे हे पाव म्हणजे झालं. ए, काय आहे तुझ्या हातामध्ये?
मी आता कामावर जास्त.
काय आहे बघू साखर.
बायको घरात एकटीच, ती मोबाईलमध्ये सारखं मोबाईल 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 मोबाईल, ते मोबाईलवरती झाले मित्र बाहेरचे कुठले.
<laughs>
ती
वा,
तिचा नंबर दिला, त्या मित्रांची नावं सेव्ह केली पोरींच्या नावाने.
क्या बात आहे. तुझ्या हातामधील एकटी साखर गोड आहे तर तुझी जवानी किती गोड असेल.
मग मी घरी असलो की फोन यायचं, आईचं नाव का गौरी. आपण कशाला तिला माझे गौरी कोण आहे तिला
काय बोललीस? म्हणजे माझी आई बहीण करतेस. मी कोण आहे तुला माहित आहे का?
आपल्या धनी मुलं धनी आहे काही,
मी कोण आहे माहित आहे का?
पण हे गौरी वेगळीच.
ह्या तालुक्याचा, जिल्ह्याचा त्या सुभानराव पाटील म्हणतात, यांचा मुलगा आहे मी.
आता मी
आणि माझी आई बहीण करते का?
कामावर गेलो घरी आई असली तर आईला आईचा फोन करायची, इथं कशाला
अशी आई तर कोण? ह्या रस्त्यामध्ये तुला कोण वाचवतंय आणि कोण अडवतंय हेच
असं आठ वर्ष आता डिसेंबर डिसेंबरला मला ते एकदम मला जरा ते डाऊट यायला लागला हळूहळू वागण्यात बोलण्यात.
अजिबात नाही. या घमांडीत आहेस ना, तीच घमांडी तुला धावणार नाही. जर धावला तर सुभानराव पाटलाच्या मुलाचं नाव सांगत आहे.
माझ्याशी कधी सरळ बोलायचं नाही,
वेळ कशाला? एक, दोन आणि
माझा हात डाव यायला लागला. पाच सहा महिने झाले.
माझ्या आई बहीण काढतेस का? माझ्या आई बहीण काढतेस?
मोबाईल
खाली खाली बाळ.
तिकडं तिचा आईवडिलांना
सोडा, सोडा मला, माझ्यापासून दूर व्हा. मी तुमच्या पाया पडते, मला हात लावू नका, सोडा.
तिला अगं तुझा जन्म आईवडिलांना बोलवून घेतो
आई, आई,
तुला सोडायसाठी धरलेली नाही, माझ्या मनाची पटंती करणार, तुला सोडणार नाही.
मेवण्याचा आधी पप्पांनी सांगितलं
<laughs>
त्याने बिर्याणी केली. त्यानं बिर्याणी केली.
वा,
आता ही बिर्याणी कोण दिली का पोरासनी बारकी लहान मुलांना कोणच काय देत नाही बाबा केक.
काय पाखरू होत, काय मजा आली.
बिर्याणी कसली?
असे जर रोज एक पाखरू झाले तर या सुभानराव पाटलाच्या मुलाची रोज दिवाळी होईल.
म्हणजे सहज. आता डिसेंबरमध्ये ते गावलं मला सरळ सरळ.
पण हो, इथं ताबडतोब न थांबता ताबडतोब आपण निघून जावं म्हणजे झालं.
फक्त माझ्याशी कधी नीट नाही, माझ्या आईशी कधी नीट नाही, माझा अंगाला हात लावून द्यायचा नाही आणि वरनं तुला बाहेरची बायको.
तर हे तर कोणी बघितलं तर काहीतरी गडबड होईल. पण तिकडे जावं म्हणजे झालं. हे तो
जाऊ म्हणजे काय आमचं आम्ही माझ माझ्या आईला माझ्या आणि पण दाखवायला झालं म्हणजे पोरगा आता कुठं ना कुठं आपलं नाव निघणार, कुठं ना कुठं तो डाव लागणार का?
लक्ष्मी, दोन तास झाले पोरगी
अहो दिवसभर
माझ्यासारखा पोरगा आहे म्हटलं, माझं
दुकानात गेली आहे,
हो ना, काय जाणे कसा
काय आहे ते हुडकत येईलच.
पण पोरगी आली नाही.
धीर. चला, पोरीला शोधल्याशिवाय माझ्या जीवाला धीर लागणार नाही हो.
मग तिला कळालं सगळं.
एक काम कर,
कुठं पोरगी गेली, कुठल्या रस्त्याने गेली आहे, पोरगी घरला आली नाही.
पंधरा दिवसातच कळालं. तिने त्या सगळ्यांनी सांगितलं असं असं झालंय.
माझं कसं मन खाताय चला धनी,
ते बाकीच्या सगळ्यांनी हात वर केले.
कुठे बॅटका
चला. होय,
आजारी म्हणजे काय नाही, बाकीच्या सगळ्यांनी हात वर केले.
अडकवल्या, तेवढी बॅटरी घेऊया आणि पूर्ण शोधा जाऊया.
मी कोणाला विचारत बसलो नाही.
चला चला.
बाळा स्वाती.
आपलंच माणूस चांगलं नाही, दुसऱ्यानं दुसऱ्याला काय आपलं रिकामच कशाला मला.
आपलाच नाणं खोटं, आपलं नाणं खोटं, आपलं जर माणूस त्याच्याजवळ गेलो नाही.
बरं, अशी बोके कायम कुठेही आपल्या गावात सुद्धा असतात.
प्रत्येक ठिकाणी.
आपल्या माणसाला काय आता आम्ही काय बघितलं नाही. आता माझी मन मनीला मी लहानपणापासून फार मोठं होईस तर मी बघितलं, माझ्या बहिणी बघितल्या, बहिणीच्या पोरी बघितल्या, असलं कधीच नाही मी बघितलं. त्यामुळे मला पहिला पहिला
आई तुझली करू वीड हे कोकरू,
आणि यांनी ते त्या गोष्टीचं
रानात फसले रस्ता चुकले, साग मी काय करू, साग मी काय करू.
एवढं सगळं होऊन डिसेंबर महिन्यात पाच सहा महिने झालं चालू म्हणलं तिच्या त्या माझ्या पाच सहा जणी आईबाबाला बायकोच्या
आई तुझली करू वीड हे कोकरू, रानात फसले रस्ता चुकले, साग मी काय करू,
आता आहे की आता कसं आहे, आता तिच्या आईबाला पण कळालं ना, मी सगळं दाखवलं
साग मी काय करू.
मोबाईलवर बोललेलं, मोबाईलवर मेसेज, ते सगळं दाखवलं आईबाला. बघा म्हणलं हे आणि घेऊन जावा तुमची पोरगी तुम्हाला. मला म्हणलं तुमचं काय असेल ते घटस्फोट द्या. ते घेऊन गेले पण तिला आणि तिला पंधरा वीस दिवस असली
शिक्षण दिलं.
मारत होती ती, मारत होती का बोलत होती काय माहित नाही. त्यानंतर मी यायचं नाही म्हणत होतो तिला. मग सासू म्हणत होती जाऊ दे आजच्या पण त्याने करा दोन मुलांच्याकडे बघा.
नाही, पण दोन मुलं आहेत म्हणल्यानंतर इतका बी विचार करून चालेल, पण जुन्या माणसाकडे बघावं लागतं.
हो, दोन मुलांच्याकडे बघून हे करा.
हम्म.
म्हणलं किती दिवस ह्याच्या मागं म्हणलं ते पोरगं म्हणलं पंधरा दिवसाचं होतं तवा एक म्हणलं पोरगं माझ्या पुढं माझ्या डोळ्यात.
ए बाळा!
म्हणलं मला तुम्हाला पण बोललो नाही, त्या आईला बोललो नाही.
अगं उठ ना गं स्वाती.
म्हणलं पोरगं झालंय आनंदाचं वातावरण आहे, तुमच्यागत असं बोललं तर काय सुद्धा होत पण मी बोललो नाही.
अगं आई म्हणून एकदा हाक मार ना तुझ्या आईला. ए बाळा, तुला शाळेत
आज तिला म्हणलेला
तुम्ही
जायला उशीर झाला
फायदा
इतकं बोलला का नाही, इतकं डिटेल कुणाबरोबर बोलाय सगळीच माझ्यासारखं तुम्हाला भेटणार नाही.
माझ्या राजा. उठ ना गं स्वाती. का बोलत नाही?
नाही. मी पण मी पण त्याच लोकांच्या बरोबर बोलतो जे आपलं बाबा खरंच वाटतंय चांगलं.
हो.
ए बाळा.
रोज म्हणायची
त्यामुळं बायको नाही का नाही
आई वडिलांच्या
बाबा राहिला,
साथ द्यायला पाहिजे.
हम्म.
मला दप्तर लागला, पण तुझ्यासाठी तुझा
आमची कधी साथच दिली नाही.
आमची मंडळी
बाप काही करू शकला नाही.
एकदम भरसात
माया मंदिर हरले
काय
हा.
लागे कळस फुटाया.
मला लगीन आहे का नाही, लगीन झाल्यावर माझा कधी विचार केलाच नाही.
माया मंदिर हरले लागे कळस फुटाया.
तिथनं मला लई वेळा ऑफर आल्या, तुला आता रोजचं काम देखणं लय ऑफर पण
आशे घायल पक्षिणी जाई पिलाला भेटाया.
आपली आई बाची आणि ते पुस्तकं वाचायला त्या नादाला लागलो.
आशे घायल पक्षिणी
मला माहित होतं हे चार दिवसाची मजा आहे.
चार दिवसाची
जाई पिलाला भेटाया.
चार दिवसाची सलाव तिकडे पोरग.
जाई
काय बायकोला कळल तमाम सतीव्रता वाटती.
पिलाला भेटाया.
ए राजा, उठ ना. बाळा, उठ ना. अगं आई म्हणून एकदा हाक मार ना. धनी, अहो इथं न थांबता पोरीला लवकर दवाखान्यात घेऊन चला.
तमाम सतीव्रता आपल्यासारखी पतिव्रता आपल्यासारखी वागत नाही. आता आता काय झालं माहितीये का, माझं मन भरवायचं,
खूप रक्त वाहायला लागलंय आपल्या बाळाचं.
पाल टाकायचं मनात आहे ना.
चला धनी, हिला डॉक्टर पाशी घेऊन चला.
माझं मन संसार ते हे ते काय. आणि वर नानी शेवटी मलाच म्हणली, तू काय केलंच नाहीस म्हणली माझ्या माझ्यासाठी आमच्यासाठी काय केलंस तू, काही वेळ देत होतास का आम्हाला?
मग मला मुलं कशी झाली?
आणि मी
वेळ देत नाही पण मुलं कशी झाली?
तेवढे पण तर नुसतं काम काम आणि म्हणलं तू पोरांचं कोण बघायचं, घराचं भाडं कोण भरायचं,
दवाखाना तर सुंदर चालू आहे आणि एक नंबर, कारण या शहरामध्ये
काम केल्याशिवाय पैसेच मिळत.
तुला खायला कोण आणत, तू खातीस कुठं?
नावाजलेला डॉक्टर मी आहे आणि त्यामुळे दवाखान्याला पेशंट भरपूर असतात.
हम्म. जमीन बिन आहे ना?
आपण बसावं आणि पेशंटची वाट पाहावी म्हणजे झालं.
गावाकडं आहे पावणे एकर जमीन, पण ती कशी आहे पावसाळ्यात
पाणी नाही त्याला.
आहे. अहो हे गोष्टी जर कळाल्या ना गावाकडे आमच्या की असं असं चाललंय तुझ्या आईचं,
हां.
मी तुमच्या पाया पडते हो.
दहा नवऱ्या उभा
काय झालंय?
माझ्या मुलीला वाचवा,
राहतील.
होय.
कारण आपलं तेवढं नाव आहे गावात
खूप रक्त वाहायला लागलाय.
हा
का लेडीला चावलं का काय
आणि मी कसं आहे ते सगळ्या गावाला माहिती.
हा
अजून तुमचं टायमिंग
माहित नाही हो, पण मुलगी माझी बेशुद्ध आहे.
त्याच्यावर
पण आपण काय म्हणतोय त्याच्या आईला
होय,
रक्ताच्या थारोळामध्ये मुलगी आहे हो.
दोन पोरांचं काय व्हायचं.
नाही नाही
तुमची मुलगी आहे.
वाचवा हो, वाचवा.
आज जर मी त्यांच्यापासून पाठ फिरवली, जी जी माझं
तुमच्या पाया पडतो.
तीच पोरासनी येणार बा.
तीच नशिबाला माझ्या पोरासनी.
डॉक्टर म्हणजे देव माणूस असतो या.
म्हणून मी जे आणि मनाला
माझ्या पोरीला वाचव.
ठीक आहे, मी तिला तपासतो आहे.
मुरोबाला जाऊन आणि
नाही घालायची.
शांत राहा. तुमची मुलगी आहे ना ती?
त्यांच्याबरोबर राहतोय, तर त्याचा पण आता त्यांनी
तुम्ही कोण? तुमचं नाव काय?
माझं नाव रामजी,
चुकीचा विचार की ह्याला जर जायचं असतं तर
रामजी. हा, पाहतो. एक
तिचं नाव लक्ष्मी.
घरीच गेला असता.
म्हणजे जात नाही,
आमच्या दोघांची मुलगी आहे.
मी चेक करतो.
जाऊ शकत नाही, हा त्यांचा भ्रम आहे, भ्रम आहे.
भ्रम झालाय. पाठ फिरवायला काय बघा
आपल्या बाळाला काय झालं
पाठ फिरून
जास्त वेळ नाही लागत.
नसेल ना हो.
चालणार नाही, चालणार नाही.
जर काय मुलीला झालं बरं वाईट, त्या मुलीशिवाय मी जगू
तर मुलांच्याकडे बघून सगळं हे करायला लागणार.
पोरं तुम्हाला सांगतो
शकत नाही हो.
लक्ष्मी,
असं नवस नवस करून सुद्धा होत नाहीत असं पोरं नाही.
माझा पोटचा गोळा आहे तो.
तू जर धीर सोडलास तर माझं कसं
पोरगी एवढी हुशार आहे.
तुम्हाला काय आता कोण बी लगेच पसंत करणार,
व्हायचं?
पोरीला आपल्या काय झालं नसेल.
पण ती योग्य नाही. तुम्ही चांगलं म्हणतात ती वाईट म्हणतात, ती योग्य नाही.
नाही हो, योग्य नाही.
डॉक्टर आले,
दुसरी पाठवायची ती कशी भेटती, त्याने ती सगळा धिंगाणा.
तुम्ही जरा साईडला थांबा.
पहिली ती भानगड, परत मागणं तिला एक दोन व्हायचं, मग पहिलीच बघायचं का मागचं बघायचं, आणि तुम्हाला तुमचा हातपाय याचं गळ्यात
रामजी, तिकडे या. मुलीचा अतिशय रक्तस्राव झाला आहे, तेव्हा मी सांगतो ते औषध ताबडतोब घेऊन या.
दुसरी बी तिला वाटणार आपल्याला का मूल बाळ व्हावं.
कारण का ते औषध आणलं तर तुमची मुलगी एका दिवस वाचेल.
कोण जरी झालं तरी असं असणारच. आता शेवटी तिनं लग्न केलंय म्हणल्यावर ती ती पण म्हणणार की आम्हाला मला पण आई झालं, पोर झालं.
औषध लिहून देतो आणि लवकर घेऊन या.
पोटामध्ये अन्न नाही, प्यायला पाणी नाही,
ती काय पहिल्या माझ्या पोरासनी जवळ घेणार नाही.
प्रयत्न करणे हे माझं काम आहे.
त्या त्यांच्या दोघात थकीत आहे.
घरात रुपया नाही,
आमच्या तिथं आम्ही बघितलंय असं डोळ्याने.
पण हे गोळ्या औषध आम्ही आणणार कुठून?
चौथी चौथीचं लय वाईट
चांगलं नाही.
नाही, ते विचार करू नका.
असं करा, मुलगी जर
तसं तुमच्यात
त्यामुळं
तुम्हाला
नक्की सगळं आहे,
त्यामुळं
जिवंत पाहिजे,
हा डॉक्टर साहेब, माझी पोरगी
मी काय करतो, हे आता आपलं मन मन आपलं हे
मन
मला जिवंत
करतो,
रमवायचं कुठेतरी.
पाहिजे हो.
हा, एक
तर हे आपलं असं बाहेर यायचं, ह्याच्या नादानं आपलं मन रमतं.
हम्म हो. आणि वेगवेगळी माणसं वेगवेगळी भेटते.
त्या बाकीच्या विचारापासून जरा लांब राहतं.
तुमची प्रश्न पर्सनॅलिटी तशी
अहो परत
हे औषध आहे, ताबडतोब हे औषध घेऊन या आणि अर्ध्या तासाच्या आत या.
आहे का तर आहे मला तुम्ही पहिल्या ह्याच्यातच आवडले.
वेळ लावू नका.
आमच्या बायकोला आवडना.
तोपर्यंत माझ्याकडे काय औषध आहे
काय करायचं?
अहो डॉक्टर,
ते औषध वापरतो आहे.
तुमच्या पाया पडतो, तुमच्या पायावर लोटांगण घेतो.
नाही ते कसं नैसर्गिक आहे ते, ती काय करतो म्हणून होत नाही बरं का.
रुपया खिशामध्ये नाही हो,
काय
कुठले बी असं नजरेचा खेळ का नाही करतो म्हणून होत नाही.
घरात बायकोच्या फुटका मणी नाही आणि गोळ्या औषध कुठं आणणार?
एवढा पैसा कुठून आणणार, खर्च लागेल.
आणि तिथं काय की बायको बघत नाही, पोरं बाळा बघत नाही, काही होत नाही.
काही करा, भीक मागा आणि तुमच्या मुलीला जर व्यवस्थित करायचं असेल तर ताबडतोब हे औषध घेऊन या.
ती नजर आणि ती योग करतात, मनच एकमेकाची भेटली जाते.
रामजी, ठीक आहे, चिठ्ठी आणि औषध घेऊन या.
लक्ष्मी, पोरीसाठी
धनी, अहो थांबण्याची वेळ नाही, भीक मागितलीच पाहिजे. आपल्याला मुलीचा जर प्राण वाचवायचा असेल त्याला पर्याय नाही हो. आपल्यापाशी काही सुद्धा नाही. तेव्हा आपल्याला दोन पदराची झोळी करून हे बसलेले माझे देशबंधू ह्यांच्या चरणापाशी जाऊन दादानो, माझी मुलगी नसून तुमची मुलगी आहे.
सहसा आपण कधी असं व्यक्त होत नाही का आपण.
आज मुलगी माझी मरणाच्या दारात आहे.
सहसा व्यक्त होत नाही. आता ह्या एकदम सिक्रेट गोष्टी आहेत बायकोच्या.
माझं बाळ मला वाचवायचं आहे.
त्या त्या योग्य माणूस भेटावा.
माझ्या लेकरासाठी.
कोण दाखविले वाट, कोण दाखविले वाट, भवरातही जीवन नौका लाटेवरी ती लाटे, गुरुदेवा हो जागे तू भाविना, कोण दाखविले वाट.
मला मदत करा.
निर्वाणीची हाके ऐकुनी, निर्वाणीची हाके ऐकुनी, चरणी घेऊनी धावरी दत्त धावरी, दत्त धावरी, दत्त धावरी, दत्त धावरी, दत्त धावरी, दत्त धावरी, दत्त दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्यावं, दत्त दिगंबर.